शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण Jain solar versus Shakti solar pump यामधील फरक आणि यामधील टेक्निकली जो डाटा आहे तो जाणून घेणार आहे. पाणी बघू शकता दोन्ही पंपाचं कशा पद्धतीने पाणी आहे. दोन्ही पंप फुली उन्हामध्ये, दोन्ही 2.5 इंची डिलिव्हरी या ठिकाणी लावलेली आहे. 5 HP 30 metre हेडचे पंप आहेत या ठिकाणी जे आहेत ते लावलेले आहेत. पाणी कशा पद्धतीने मारत आहेत ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि याच्या काही आता टोटल जे आहे ते पुढे टेक्निकली पॅनल कसे आहेत, याचं मोटर कोणते क्वालिटीचे आहे, सर्व व्हिडिओ आपण याच्यामध्ये पाहणारच आहोत.
आपण या पंपाचं जे आहे ते आता पाणी बघितलेलं आहे, कशा पद्धतीत पाणी मारतात. पंप जवळपास सारखेच पाणी मारतात, थोडाफार याच्यामध्ये फरक आहे. तर ते थोडंफार व्होल्टेज त्याच्यामध्ये प्लेट व्होल्टेज जनरेशन, पॉवर जनरेशनमध्ये फरक आहे. तर पंपाचं पूर्णपणे शक्ती आणि जैन याचा टेक्निकली जे आहे ते आपण पूर्णपणे या समजून घेऊयात की याचं नेमकं प्लेट कोणत्या टेक्नॉलॉजीचे आहेत आणि प्लेट पॉवर किती जनरेट करतात, किती वॅटच्या प्लेट दिल्या जातात, शक्तीला किती वॅटच्या आहेत, त्यानंतर तुमच्या जैनला किती वॅटच्या आहेत, त्यानंतर त्याच्या मोटर कशा पद्धतीत बनलेली आहे, कंट्रोलर कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ज्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जे आहे ते महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. बघा मित्रांनो, बऱ्याच कमेंट आल्या होत्या की शक्ती वर्सेस जैनचा व्हिडिओ बनवा. आता प्रत्यक्ष डेमो तर ते बनवता आला नाही आणि तशी जर वेळ आली, तसा जर आम्हाला पंप दोन्ही एका ठिकाणी सापडले तर नक्कीच डेमो व्हिडिओ पण बनवणार आहे. पण एक थोडक्यात दोन्हीतला फरक जो आहे तो टेक्निकली फरक कसा असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, स्पष्ट करणार आहोत. बघा, जैन कंपनी ही इन्सुलेशन ग्रीन एनर्जीच्या प्लेट वापरते आणि आता भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं होतं की जैन हे पहिले जैन इरिगेशनच्याच प्लेट वापरत होती. पण मित्रांनो बघा, जैन इरिगेशन कधीही प्लेट मॅन्युफॅक्चरिंग करत नव्हती. ती फक्त फक्त आणि फक्त जे आहे ते तुमचं इरिगेशनचं साहित्य आहे, जसं पाईप असो, PVC असो, HDP असो, LDP असो, त्याच्यानंतर तुमचं स्प्रिंकलर असो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मॅन्युफॅक्चर करते आणि मोटर सुद्धा जैन कंपनीची असेंब्लिंगच आहे, ते आपण समोर व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. बघा, याच्यामध्ये ज्या प्लेट आहेत, जैन कंपनीच्या प्लेट आहेत त्या आहेत इन्सुलेशन ग्रीन एनर्जी या कंपनीच्या ती प्लेट वापरते. प्लेटचा जर डाटा बघायचा झालं तर एक प्लेट जे आहे ते 546 ते 550 वॅट पर्यंत अलग अलग, म्हणजे 500 वॅटची पण प्लेट आहे 3 HP साठी त्यांनी दिलेली आणि 5 HP 7.5 HP साठी जे आहे ते 536 ते 550 वॅट पर्यंत त्या ठिकाणी त्यांनी प्लेट लावलेले आहेत. आणि त्याच बदल्यात शक्तीचं जर बघायचं झालं तर प्रीमियर एनर्जीच्या प्लेट आहे, त्याच्यानंतर त्यामध्ये फुली म्हणजे पारदर्शक ग्लासेसच्या जे काही एकच टेक्नॉलॉजी आहे दोन्हीची पण मोनोक्रिस्टलाइनच्याच प्लेट आहेत, परंतु जैन जे आहेत इन्सुलेशन ग्रीन एनर्जीच्या प्लेट वापरते त्या ठिकाणी जे आहे ते खालून जे तुमचं फायबर प्लेट वापरलेले आहे त्याच्यावर जे व्हाईट कलरचे आहेत आणि त्याच्यामध्ये जे आहे ते पारदर्शक जे आहेत ते ग्लास प्लेट वापरलेले आहेत पॅनलमध्ये, जे शक्तीने म्हणजे प्रीमियर एनर्जीने वापरले आहे, जे शक्ती वापरती. आता त्याच्यामध्ये जे आहे ते पॉवर जनरेशन मध्ये कसा फरक आहे, तर शक्ती ज्या प्रीमियर एनर्जीच्या प्लेट वापरती तर त्या दोन्ही साईड पॉवर जनरेट करतात. एकंदरीत प्लेटचा जो पॉवर जनरेशन क्षमता सुद्धा जास्त आहे. एका प्लेटची जे पॉवर जनरेशन क्षमता आहे तर ती 550 ते 586 वॅट पर्यंत एका प्लेटची जी आहे ते पॉवर जनरेशन क्षमता आहे. त्यानंतर व्होल्टेज सुद्धा 55 ते 50 व्होल्टचं त्याचं कॅपॅसिटी आहे एका प्लेटची, 55 ते 50 व्होल्टेज पर्यंत ते व्होल्टेज जनरेट करतात. इकडे जर बघायचं झालं जैनचं जर झालं तर फायबर प्लेट आहे, एक साइड ग्लास आहे त्यामध्ये, पण ह्या प्लेट मजबूत आहेत, टिकाऊ आहेत. प्रीमियर एनर्जीच्या जे म्हणजे शक्तीच्या प्लेट जे आहेत ते थोडाफार त्याची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण याच्यावर साधारण काहीतरी खडा वगैरे लागला किंवा एखाद्या प्राण्यानं त्याच्यावर वानरानं वगैरे माकडानं उडी मारली तर ह्या प्लेटला तडे जाण्याची शक्यता जास्त असते, त्याच्यामुळे याची काळजी घेणं जास्त आहे. एकंदरीत पॉवर जनरेशनच्या क्षमतेत जर म्हटलं तर शक्ती म्हणजेच प्रीमियर एनर्जीच्या प्लेट ह्या जास्त सरस ठरतील आणि जैनच्या ज्या प्लेट आहेत तर त्या पॉवर जनरेशनमध्ये नो लोड 49 व्होल्टेज जनरेट करतात आणि लोडवर जे आहेत 41 व्होल्टेज जनरेट करतात. त्यामध्ये प्लेटची क्षमता 3 HP साठी 500 वॅट दिलेली आहे. त्यानंतर तुमचं जे काही 5 HP आणि 7.5 HP साठी 536 ते 550 वॅटच्या प्लेट त्या ठिकाणी कंपनीनं वापरले आहेत. सेम स्ट्रक्चर आहे, 3 HP साठी दोन्ही कंपन्या 6 प्लेट देतात, 5 HP साठी 9 प्लेट देतात आणि 7.5 HP साठी जे आहे ते 13 प्लेट देतात. त्याच्यामध्ये जे आहे ते थोडाफार वॅटेजचा तफावत पडतात. आता केबल जे आहेत ते वेगवेगळ्या कंपन्याच्या त्या ठिकाणी वापरत आहेत. आता शक्तीचं मोटर आणि कंट्रोलर प्लस केबल हे पूर्ण शक्तीचं इनब्रीड आहे, स्वतःच्याच कंपनीचं त्यांनी हे केलेलं आहे. केबल पाईपवर जे आहे ते लेबल लावून अदर कुठल्याही कंपनीचा त्याच्यामध्ये पाईप ही कंपनी जी आहे तर देते. आता आणखीन एक तुम्हाला गमतीशीर गोष्ट सांगतो की बरेच जण म्हणजे सर्वच जण म्हणतात की शक्ती ही स्वतः मॅन्युफॅक्चर करते, मोटर असो, तुमचं त्याच्यावरचा पंप असो, केबल असो, ह्या सगळ्या. परंतु सोलार सिस्टम मध्ये जे आहे तर भारतीय कंपनी एकही मोटर त्या ठिकाणावर मॅन्युफॅक्चर करत नाही, फक्त आणि फक्त असेंब्लिंग होते. हा पंप काही काही कंपन्या मॅन्युफॅक्चर करतात, त्यामध्ये शक्ती आहे. आता jain irrigation सुद्धा जे आहे ते बाहेरून असेंब्लिंग करते, तेच सेम पंप आहे, फक्त जो वरचा पंप आहे त्याची बिल्ड क्वालिटी थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे, त्याच्यामुळे पाणी मारण्याच्या पद्धतीमध्ये थोड्याफार तफावत आहे. एकंदरीत बघायचं झालं तर जैन थोडाफार पाणी मारण्यासाठी शक्तीपेक्षा सरस आहे, शक्तीपेक्षा जास्त पाणी मारतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ढगाळ वातावरणामध्ये सुद्धा जैन हा थोडासा जास्ती. आता तुम्ही म्हणसाल की बाबा मी कोण्यातरी कंपनीचा प्रचार करतोय, कोण्यातरी कंपनीला प्रमोट करतोय, तसं अजिबात नाही. हे माझ्या निदर्शनास आलेलं आहे आणि आम्ही बघितल्याच्या नंतर सांगतो. एकंदरीत तुम्हाला जरी वाटत असेल की बाबा जैन आणि शक्तीमध्ये काही फरक असेल, शक्ती जास्त पाणी मारत असेल किंवा जैन जास्त पाणी मारत असेल, ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि याचा डेमोचा सुद्धा व्हिडिओ आपण जे आहे ते पूर्णपणे बनवणारच आहे येत्या काळामध्ये. तात्पुरता हे टेक्निकल माहिती आपण जे आहे तर त्या ठिकाणावर घेत आहे. आता स्ट्रक्चरमध्ये जर बघायचं झालं तर जैन कंपनी जे आहे तर एकाच पोलवर जे आहे ते स्ट्रक्चर उभं करते. एका 7.5 HP साठी 2 स्ट्रक्चर जातात, जसं रेग्युलर कंपन्या करतात तसं. मात्र शक्ती कंपनी जे आहे ते वेगवेगळ्या एका एका पोलवर जे आहे ते 2-2 प्लेट बसवून त्या ठिकाणावर जे आहे ते त्यांचं इन्स्टॉलेशन करते. आता 7.5 HP साठी जवळपास 6 पॅनल म्हणजे 6 पोल त्या ठिकाणी लागतात. एका पोलवर 3 प्लेट बसतात आणि बाकीच्या प्लेटवर जे आहे ते 2-2 प्लेट म्हणजे एकंदरीत 13 प्लेट जागा जी आहे ते त्या ठिकाणी जास्त व्यापली जाते. 5 HP साठी सुद्धा जागा शक्तीसाठी जास्त लागते. आणि तुमचं जे जैन आहे ते आता जनरल साठी जे आहे ते एका पोलवर समजा 8 पोल बसवते, कोणत्यावर कोणत्यावर 9 बसवते आणि एका पोलवर जे आहे ते कोणत्यावर 4 किंवा कोणत्यावर 3 प्लेट बसवते, सॉरी कोणत्यावर 5 प्लेट बसवते. अशा पद्धतीत जे आहे ते जैनचं स्ट्रक्चर असणार आहे. कंट्रोलरच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर शक्तीचा कंट्रोलर फुली ACDC आहे, मोबाईलद्वारे ऑपरेट सुद्धा होतो आणि एकंदरीत ACDC setting करण्यासाठी अत्यंत सोपा कंट्रोलर मानला जातो. त्याच्यामध्ये सहजरित्या AC आणि DC चालवण्यासाठी हे एक सहज सेटिंग करू शकतो. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट शक्तीच्या बाबतीत सांगतो, शक्तीच्या ज्या प्लेट आहेत त्या व्होल्टेज ह्या जास्त जनरेट करतात, त्याच्यामुळे जे आहे तर त्याच्यावर तुमची जे काही AC motor आहे ती सहजरित्या ऑपरेट होऊ शकते. म्हणजे बघा, कंट्रोलरची आउटपुट क्षमता, व्होल्टेज क्षमता जी आहे ते 230, 250 ते 280 पर्यंत 3 HP ची आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघायचं झालं तर 380 पर्यंत 5 HP साठी दिलेला आहे आणि 400च्या समोर जे व्होल्टेज आहे ते 7.5 HP साठी त्यांनी दिलेलं आहे. फुल्ली मोबाईल ऑपरेटेड कंट्रोलर त्या ठिकाणी शक्ती कंपनीनं दिलेले आहे. याच बाबतीत जर सांगायचं झालं जैनच्या बाबतीमध्ये तर जैनच्या कंट्रोलरच्या याच्यामध्ये 230 व्होल्ट साठीच व्होल्टेज त्या ठिकाणावर दिलेलं आहे. 5 HPच्या बाबतीमध्ये 230च आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही 3 HP आहे त्याच्यामध्ये 180 ते 230 व्होल्टेज पर्यंत व्होल्टेज आउटपुट क्षमता त्यांनी त्या ठिकाणावर दिलेली आहे. कंट्रोलरच्या डाट्यानुसार ACDC त्या ठिकाणी दिलेला आहे, परंतु याच्यामध्ये असं झालंय की सेटिंग करणं हे अद्याप त्या ठिकाणावर माहीत नाही.
काही पंप जुन्या जे पंप आहेत तर ते मोबाईलवर ऑपरेट होतात, परंतु नवीन पंप हे मोबाईलवर ऑपरेट होण्यामध्ये अवघड जातं. मोबाईलवर ऑपरेट शक्यतो ते होत नाही. आता कंपनीकडं आहेत किंवा नाहीत त्याचं ते माहीत नाही, विचारणा केल्याच्या नंतर त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिली असं काही सांगितलं नाही. पण जुने जे कंट्रोलर आहेत, जे काही नवीन पंपाला सुद्धा बसतात, ते कंट्रोलर जे आहेत ते मोबाईल ऑपरेटेड आहेत. आता जैनच्या जुन्या ज्या मोटर होत्या त्या पूर्णपणे मोटरच एसी होत्या, म्हणजे जी मोटर दिलेली होती ती 50 हर्ट्झवर चालणाऱ्या मोटर त्या ठिकाणी जैन कंपनीनं दिल्या होत्या. दोन्ही कंपनीच्या ज्या मोटर आहेत 120 हर्ट्झवर चालणाऱ्या, फ्रिक्वेन्सी जी आहे ते 120 आहे. RPM हा दोन्ही मोटरचा 3300 आहे आणि दोन्ही जैन आणि शक्ती V4 ची मोटर देते आणि त्यावर 30 मीटरचा जर पंप असेल, 30 मीटर हेडचा जर पंप असेल तर तो पंप त्या ठिकाणावर V6 चा पंप टाकला जातो. तिन्ही HP मध्ये सेम, 3 HP असो, 5 HP असो, 7.5 HP असो, या पद्धतीत सेम टाकला जातो. आता मग जैन कंपनीचं ढगाळ वातावरणामध्ये पाणी न कमी होण्याचे कारण काय आहे? याच्यामध्ये जो कंट्रोलर आहे तो विशिष्ट अशा कॅपॅसिटरनं तो बनलेला कंट्रोलर आहे. तितक्या टायमापुरता जो पॉवर फ्लक्च्युएशन आपण म्हणतो, पॉवर सर्क्युलेशन जे आहे, म्हणजे थोडा ढग आला आणि त्याच्यावर निघून गेला तर मोटरला अजिबात त्या ठिकाणी पॉवर जे आहे ते कमी पडणार नाही. तशा पद्धतीत तो कंट्रोलर बिल्ड केलेला आहे आणि जे काही त्याचं व्होल्टेज क्षमता असल्या कारणानं तो पाणी दूरपर्यंत नेऊ शकतो. एक पर्टिक्युलर कॅपॅसिटीची मोटर त्या ठिकाणी बनवलेली आहे आणि तेवढं व्होल्टेज तो पुरवतो. ते असं बघायला गेलं तर शक्तीच्या बाबतीमध्ये ढगाळ वातावरण आल्याच्या नंतर पाणी हे थोडं कमी होतं, म्हणजे एकदमच कमी होतं त्याच्यामध्ये. फुल्ली पॉवर प्लांटची तर पॉवर जनरेशन क्षमता जी आहे ती जास्त आहे, परंतु कंट्रोलरमध्ये तशा पद्धतीची टेक्नॉलॉजी त्यांनी बनलेली नाहीये. दोन्ही कंट्रोलर जे आहेत ते AC-DC controller आहेत. मोटरचे आता वायर वगैरे जे आहेत ते तुमचं वेगवेगळ्या कंपनी शक्तीचाच वायर त्या ठिकाणी वापरते, जैनचं आता लेबल जैनचंच लागतं त्याच्या ठिकाणी, पण ते वेगळ्या पद्धतीचा वायर त्या ठिकाणावर वापरला जातो. स्ट्रक्चरसाठी जे आहे ते आता स्ट्रक्चर आपण चित्रामध्ये पण मागे बघितलेलंच आहे आणि स्ट्रक्चर आपण वेगवेगळ्या पद्धतीत बघितलंच आहे. एकंदरीत बघायचं झालं तर दोन्ही पंप बेस्टच आहेत, दोन्ही पंप गुड आहेत, दोन्ही पंपाचं परफॉर्मन्स हा चांगल्याच पद्धतीत आहे. ज्यांना एकंदरीत म्हणजे AC motor चालवायची जास्त त्यांनी शक्तीची निवड करावी आणि जास्त दूरवर पाणी न्यायचं असेल तर जैन पंपाची निवड करावी, कारण जैन हा जास्त दूरपर्यंत त्याचं पाणी नेऊ शकतो, जास्त दूरपर्यंत पाणी मारू शकतो. शक्तीचं जास्त प्रेशरनं पाणी मारल्या जाईल, काम खूप चांगल्या पद्धतीने केलं जाईल. पण तुमची शक्तीचा एक फायदा आहे की वरची कुठलीही पाणबुडी मोटर 7.5 एचचा प्लांट असेल तर 5 HP ची पाणबुडी मोटर त्याच्यावर आरामशीर तुम्ही रन करू शकता, आरामशीर त्या ठिकाणावर चालवू शकता. आता आणखीन एक त्याच्यामधली गमतीशीर गोष्ट तुम्हाला सांगतो की HP भले तुम्ही 7.5 HPचा प्लांट असू द्या, त्याच्यावर HPची मोटर जी आहे 7.5 HPची कोणी मला चालणार नाही, 5 HP चालेल, त्याला काही मॅटर करत नाही. कारण वॅट तर तुमचा तेवढंच त्या ठिकाणी जनरेट व्हायला, कारण तुमच्याकडे प्लांट जो आहे तो 67 ते 7,500 वॅटचा प्लांट तुमच्या त्या ठिकाणी लागलेला आहे. मॅटर करतं व्होल्टेज, त्या प्लांटमधून आउटपुट व्होल्टेज किती निघतं याच्यावर डिपेंड आहे की तुमची मोटर, कारण 3 फेज मोटर चालवण्याकरता 415 ते 440 एवढं व्होल्टेज लागतं आणि मिनिमम 350च्या पुढे व्होल्टेज तुम्हाला जनरेट व्हावं लागतं, तर ती मोटर व्यवस्थितरित्या त्या ठिकाणावर ऑपरेट करणार आहे. म्हणजेच हे आहे तर शक्तीचे जे काही 5 HP 3 HP plant आहेत याच्यामधून तेवढं आउटपुट तुम्हाला मिळतं, त्यामुळे जे आहे ते व्यवस्थितरित्या जे आहे तर AC motor जे आहे ते रन करू शकते. एकंदरीत आपण या पंपाबद्दलची थोडक्यात आहे ती टेक्निकली अशी माहिती या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लवकरच जे आहे तर याचा डिटेल डेमोचा म्हणजे प्रत्यक्ष साईटवर जाऊन सुद्धा आपण व्हिडिओ आहे ते आपण व्हिडिओ करणार आहे आणि तुम्हाला या दोन्ही पंपामधला जो आहे तो फरक आपण त्या ठिकाणी स्पष्ट करणार आहे, फरक आपण त्या ठिकाणावर दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर सुद्धा आमचा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.